नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गोलूम चाललंय रडायला लागलेला आहे. तर तुम्हाला रडण्याचं कारण पण सांगणार आहे मी. इथे दिसत तुम्हाला सगळी भांडे घासले, तर त्या भांड्यात इडलीचं भांडं पण आहे. तर त्या भांड्यात इडली करून दे म्हणूनच आता रडायला लागलेला आहे. आणि काय केलं ऐकणं झालंय त्याला, काय समजेना पण झालंय सांगितलेलं. एक एकच ठेका तिचा लावला इडली खायच्या. आता ह्याला कसं सांगू इडली कशी होते, लगे होते का इडली? बघ बरं, तुला काय पाहिजे सांग. काय का रडतोय तो? आहे का इडली पाहिजे म्हणूनच रडायला लागलाय. अभिनय पण आवरून आल्या. घाल बाय सुका दाखव सगळ्यांना. अभिनयाला भारी करते. काय कसं तुला तुम्हाला कसं शिकवलंय शाळेत गणपतीच्या टायमाला? पहिला बस दाखव की म्हण की तू कशी बसते तशी बस की. मग बाळ म्हणते, मग पुढचं बाळ बोलतंय.
गणपतीच्या गाण्यात
तर आता बघा हे आमचं सगळं स्वच्छ झालेलं आहे. आज सकाळी सगळं स्वच्छ करून ठेवलंय. आणि भांडी बघा किती पडले तिथं, घासलेत सगळी भांडी. आणि ह्या पोत्यात अजून भांडेत घासायची. आता हे भांडे मला वेळ मिळेल तेव्हा घासणार आहे, उद्या नाही तर परवा. तर आता इथे इडलीचं भांडं घासलेलं आहे आणि लागलंय कालवा करा इडलीच कर म्हणून.
आमच्या बापेत आहे, तुम्ही खेळता का बापेत?
पोपेट सापडले वर साफसफाई करताना आज, हे नाही गोल्या. आणि कचरा किती झालाय बघा इथं, एवढं सगळं आता भंगारात घालायचं आहे. ही खोकी आहे ती, ती तिकडं जार आहे पलीकडं. आणि आज कचरा टाकलाय तर बादली भरल्या कचऱ्यानं. तर गोल्याला बाहेर पाठवलंय मी आणि तो मला आलाच बघा, आलाच रडत. त्या नुसतं पिडलंय सकाळपासनं, भांडं दिसल्यापासनं ती डोक्याला ताप झालाय माझ्या. उगाचच घासलं भांडं असं वाटायला लागलंय, इडलीच मागायला लागलंय. आता इथं कासेगावमध्ये इडली पण मिळत नाही कुठं, तिला आणून द्यायची म्हणलं तर करावं लागलं दिसला पण जायला लागेल आम्हाला. आणि याला समजानाच झालंय, सारखं रडतं इडली पाहिजे म्हणून. त्याला म्हटलं उद्या करते मी, तर ऐकणं झालंय का काय करायचं सांगा. कशाला पाहिजे मोबाईल? इडली खायची आहे ना तुला? इथं ठेवलं भांडं, त्याला वाटतं हे भांडं गॅसवर ठेवलं की त्यात इडली होत्या लगे तयार. असं असतं कुठं इडली लगे तयार होते बाय. हा करायची उद्या, उद्या करायची इडली. आता होती का इडली सांग बरं तू? आपण हॉटेलमध्ये जाऊ इडली खायला, हॉटेलमध्ये जाऊ इडली खायला. जायचं हॉटेलला? मग कुठं करायचे, घरात खायच्या? कुठं जायचं?
पण तुला इडली खायची ना? मग काय खायचंय? मग चिकन खायला जायचं काय म्हणते मामाकडं? आता आमचं सगळं आवरून झालेलं आहे ना, आम्ही चाललोय साडी आणायला आईला. आता घट बसतेत ना, मग आईला फराळाचं द्यायचं आहे, तर साडी आणणार आईला आणि कपडे पण पप्पांना घ्यायचे, त्यामुळं आम्ही चाललोय ना. आता गोल्याला बघू इडली कुठं असली तर इडली पण खायला देणार आहे गोलूला. तर चला आता डायरेक्ट आपण दुकानात गेल्या भेटूया साडीच्या. आता आम्ही दुकानात आलोय साड्या घ्यायला. आज गेल्यावर कळेल साड्या कशा कशा आहेत.
काय
आणि हा मागं इस्लामपूरला गेलेला रोड आहे आज. लागलं का?
लांबी लोंबीला पण भरपूर आहे मॅडम, साडी कमी पडणार नाही. आणि हा ब्लाऊज आहे गुलाबी कलरचा. किती हाईट पाहिजे तुम्हाला?
आईला घ्यायचे आमच्या उंच आहे.
हो बरोबर आहे. हे बघा, हाईटला भरपूर असणार, कमी पडत नाही साडी.
गोलूला इडली खायसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे.
मला बिर्याणी
लय इडली खायचं मन झालं तर गोलूला आहे नाही.
व्हिडिओ मला बिर्याणी खायची आणि मस्त लागते बिर्याणी.
कधी खाल्ले बिर्याणी?
आता खायला लागलोय आम्ही.
इथं बिर्याणी नाही मिळत, इडली मिळत्या.
पाहिजे.
हम्म, तुलाच घेतल्या, तूच खाणार आहेस.
बाबा कुरकुरे पण आहे.
कशी लागत्या? होय, कशी लागत्या सांग की कशी लागत्या.
नाही नाही
बिर्याणीसाठी पोट मोकळं ठेवलंय. लय खाणार बिर्याणी तू पोट भरून.
हात पुसू, हात असा असा
नाही.
सारा प्रत्येक वेळी बस प्रत्येक असाला
पुसतोय, हात पुसायचा नाही शर्टला. बघ आहे का
काय गोळा
ही ही
आवळा असतील तिथं. आवळ्याचं झाड आहे ते, काय आवळ्याचं झाड आहे नाही का?
आवळे
गोलूची इच्छा पूर्ण झाली इडली खायची. आणि त्या पाठीमाग आवळ्याचं झाड आहे, आवळे लागले भरपूर झाडाला त्या.
बाबा चालला.
घ्यावं म्हणते काढून आवळं थोडं मोरावळा करायला.
आम.
आवडली का इडली? इडली आवडली?
नाही.
हातानं चाललंय म्हणले आवडले असणार आहे. गोल्याचं इडली खाऊन झालंय, आता आम्ही चाललोय, निघालोय घरी. ऐ ग, गोलूला पाणी प्यायचंय. इडली पण संपले, सांबर काय गोल्यानं खाल्लं नाही आणि अभिज्ञाला बिर्याणी खायची, त्यामुळे तिने एक घास पण इडलीचा खाल्ला नाही. बिर्याणी खायची म्हणून बसल्या. गोलू, झालं का? पोट भरलं? <laughs> का वाचून दिलं पाणी?
हिरवी मिरची पण टाकली.
हम्म. तर चला, आता इडली खाऊन झालं आणि गोलूला पाणी दिलेलं वाचलंय पाणी आणि आता परत पाणी मागायला लागलाय मला.
पाणी देतो इकडे. ये पहिला.
तर आम्ही घरी जातो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर.
घरी म्हटलं बिर्याणी खायला जातो.
Bye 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 bye
घरी नाही.
का
सांग की.
घरी नाही, आता बिर्याणी खायला नेणार आहेत आम्हाला. अभिनयाची पण इच्छा पूर्ण करायची ना बिर्याणी खायची, त्यामुळे बिर्याणी खाणार आणि घेऊन जाणार. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.
bye bye.